देतो देतो हो देतो ना सर्वांना. बसा, सर्वांना देता येणार नाही. बोला, एक दोन तीन लोक बोला बोला.
अध्यक्ष महोदय, जुन्नर तालुका हा शंभर टक्के कृषी तालुका आहे. इथे कृषी मंत्री सुद्धा सभागृहामध्ये बसले आहे. पानंदच्या बाबतीमध्ये जो अतिशय सुंदर असा जो विषय आमचे सहकारी आदरणीय किशोर पाटील यांनी जो घेतला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची जी आता आतापर्यंत जी अडचण आहे आणि कळीचा मुद्दा मुद्दा जो आहे तो पाणंद रस्त्याचा, या बाबतीमध्ये मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलंय. पण या उत्तरापेक्षा माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की मंत्री महोदय साहेब, रोजगार हमीचा जो कायदा आपण घेतला किंवा पाणी सरळ जेव्हापासून आणला तेव्हापासून आजपर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. पारंपरिक धोरणाच्या विषयाच्या बाबतीमध्ये अनुकूलता शासन दाखवेल का? मुद्दा क्रमांक एक. दुसरी गोष्ट अशी आहे की या पाणंद रस्त्याबरोबर शिवेचे रस्ते सुद्धा आपले आहेत. या पाणंद रस्त्याला लागून शिवेचे रस्ते त्याच्यामध्ये पुढे असल्यामुळे शिवेच्या रस्त्यावर जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण सुद्धा शासन काढणार का?
चला प्रश्न.
सुमोटो याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहेत, त्या अधिकाराचा वापर या सगळ्या कृषी व्यवस्थेच्या निमित्ताने शासन करणार आहेत का?
चला मंत्री मंत्री महोदय,
साहेब, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पुढची की मी आपल्याला सांगू इच्छितो की शेतकरी हा म्हणायला सोपा आहे, ऐकायला सोपा आहे, परंतु समजून घेत असताना त्या शेतकऱ्याला वाटचाल करत असताना तो तेवढाच अवघड आहे.
स्पेसिफिक प्रश्न घ्या ना, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
माझा मुद्दा तेवढाच महत्वाचा एकच आहे. या सगळ्या अडचणीमध्ये पाणी नसताना तुम्ही आमचा जो काही समजा पंचवीस पंधरा मध्ये आम्हाला आनंद वाटला की मुख्यमंत्र्यांनी एकदम सजगतेने उत्तर दिला अध्यक्ष महोदय, पण त्याच्यामध्ये विषय असा आहे, आमचे पंचवीस पंधराचे पैसे जे आहेत ते शंभर टक्के पाणी रस्त्याला आम्ही खर्च करू, पण त्याच्या बरोबरीने आम्हाला या पंचवीस पंधराचे ग्राम विकास, ग्राम विकासच्या आमदारांचा क्षेत्रफळ मोठं आहे आणि मोठं असल्या क्षेत्रफळामध्ये आम्हाला या पंचवीस पंधराच्या निधीमध्ये आपण वाढ करणार आहेत का? जो आम्ही कृषीच्या संलग्न व्यवस्थेशी काम करतो त्यामुळे आम्हाला न्याय मिळेल का?
चला मंत्री महोदय.
आज माझा त्या ठिकाणी प्रश्न.